हो, मोबाईल थोडं मागे घ्या.
एक मराठा
रद्द करा, रद्द करा,
एकोणीसशे चौऱ्याण्णव
रद्द करा, रद्द करा,
चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा, चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. मराठ्यांचा आरक्षणाचं वाटोळं करणारा जी आर
रद्द करा, रद्द करा,
मराठ्यांचा आरक्षणाचं वाटोळं करणारा जी आर
रद्द करा, रद्द करा.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. बोलो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे. एक मराठा, लाख मराठा. चौऱ्याण्णवचा जी आर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
चौऱ्याण्णवचा जी आर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, बढ़ो दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं,
लड़ेंगे जीतेंगे,
रद्द करा,
चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा, चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. मराठ्यांचा आरक्षणाचं वाटोळं करणारा जी आर
रद्द करा, रद्द करा,
मराठ्यांचा आरक्षणाचं वाटोळं करणारा जी आर
रद्द करा, रद्द करा.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. बोलो दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं,
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरेंगे. एक मराठा, लाख मराठा. चौऱ्याण्णवचा जी आर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आम्ही जी आर जाळलाय, चारच लोकांनी जाळलाय. आणि आमचं कसं आहे, आम्ही लोकशाही मार्गाने केलंय, आम्हाला अधिकार येतो. कारण इथं मंत्रिपदावर बसलेले लोक आहेत तुंगात्ता साहेब, ते स्वतः येऊन जर इथं मराठ्याला विरोध करत असतील तर आमचं म्हणणं आहे त्यांनी त्या ह्याला येऊ नये, मोर्चाला येताना राजीनामा देऊन यावा, किंवा आम्ही त्या मोर्चाला विरोध नाही, किंवा आम्ही काय कुठली त्यांची गाडी अडवणार नाही, कुठलं काय आम्ही नजर कैदेत राहू किंवा अटक केली तर अटक जी कोणची कायदेशीर कारवाई त्यांना करायची असेल त्या सगळ्या कारवाईला आमची सामोरं जायची तयारी. त्या ताई आल्या, साहेब आले, जर आम्हाला त्यांना उचलायचं असेल तर आम्ही उचलू शकतो. आम्ही लोकशाही मार्गात आहेत, आम्ही पोलिसांना विरोध करत नाहीत, सगळे कायदे पाळणारे, नियम पाळणारे आहोत. पोलिसाला विनंती, आम्हाला जशी नोटीस दिली तशी त्यांना द्यायला पाहिजे होती. आम्हाला जसं ओबीसीचं आंदोलन असलं आम्हाला नोटीस, मराठा समाजाचं आंदोलन मोर्चा असला आम्हाला नोटीस. मग पोलीस बांधवांना विनंती आहे, तिथं आयोजक आहेत तेच आम्हाला अशी खात्रीदायक माहिती मिळाली, ठीक आहे ना, मला देऊ द्या, त्याच्याबद्दल दुःख नाही, पण ते सुद्धा आमच्या आंदोलनाच्या टायमाला आंदोलन करतात, इशारे देतात, त्यावेळेस त्यांना बी द्यायला पाहिजे ना.
पण आंदोलनाचा इशारा तुम्ही दिला होता म्हणून तुम्हाला नोटीस दिली.
हाके वाघमारे इथे येऊन अत्यंत खालच्या भाषेत मराठा समाजाला वेगवेगळं बोलतात, अत्यंत मनोजदादाबद्दल बोलतात. मनोजदादा तर सांगतात असं काही करू नका, पण आम्ही हे आमच्या लेवलला जिल्ह्यातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं. आम्ही जे कायदेशीर रात्री आम्हाला नोटीस आल्यामुळे आम्ही चारच लोकांनी इथं फक्त आम्ही जी आर जाळलाय.
नक्की पोलीस पोलीस या ठिकाणी आलेले पोलीस असतील.
एक मराठा.
तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही इथं आज त्याची होळी केली. तो जी आर आधी फाडला आणि नंतर होळी केली. याच्या मागं एक कारण आहे की मंत्रिपदावर असलेल्या भुजबळ साहेबांनी इथं यायचं आणि त्यांच्याच सरकारने काढलेला, त्यांचीच सामूहिक जबाबदारी असलेला किंवा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगूनसुद्धा त्या जी आरमुळे ओबीसीला काही तोटा होत नाही हे सांगितल्यानंतरसुद्धा ते इथं येऊन तो जी आर रद्द करा म्हणतायत. मराठ्याच्या आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतल्याही आणि पन्नास टक्क्याच्या वरच्याही आरक्षणाला ते विरोध करतायत आणि ते रस्त्यावर करतायत, कोर्टात करतायत. सोळा टक्के आरक्षण त्यांनी घालवलं आणि तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी आर जो आहे त्या जी आरनं मराठ्यासहित सगळ्या ओबीसीला आरक्षण पाहिजे होतं, पण ते आमच्या वाट्याचं आरक्षण हे भुजबळ साहेबाच्याच सांगण्यावरून पवार साहेबांनी त्यावेळेस सोळा टक्के हे दिलं ओबीसींना. तो जी आर आम्ही फाडलाय, तो जी आरची होळी केली. आणि याच्या आधीसुद्धा काही आंदोलकांनी दोन तारखेचा जी आर आमचा जाळला होता त्या कृतीचा निषेध म्हणून, आणि आज इथं जी आर रद्द करायला या म्हणतात त्या कृतीचा निषेध म्हणून आम्ही हा जी आर जाळला आहे. वास्तविक पाहता आम्ही कोर्टाच्या माध्यमातून मागं सांगितलं होतं, माननीय राज्यपाल महोदयाच्या माध्यमातून आम्ही भुजबळांना इथं पायही ठेवू देणार नाही हा गनिमी काव्यानं आम्ही इशारा दिला होता. परंतु कोर्टात आमची याचिका आज तिकडं सुप्रीम कोर्टात सुनावणी असल्यामुळं आमचे वकील कालपासून तिकडे आहेत, म्हणून आम्हाला त्या कायदेशीर नोटीस आणून किंवा तसा आदेश कोर्टाकडून आम्हाला घेण्यात कमी आम्ही पडलोत. त्या आजच्या आज तो आभी कमी वेळ पडल्यामुळं आम्हाला तो आदेश मिळाला नाही. नसता भुजबळांना इथं पायसुद्धा ठेवता आला नसता किंवा मग त्यांना राजीनामा देऊन यावा लागला असतं, नसता त्यांना माननीय कोर्टाकडून बडतर्फ का करण्यात येऊ नये अशा प्रकारचा आदेश आम्हाला घ्यायचा होता. त्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत लोकशाहीचे सगळे आयुध पाळून आम्ही त्यांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही ही भूमिका घेतली होती. पण आता कोर्टाकडून आम्हाला तात्काळ दिलासा मिळत नाही, राज्यपाल महोदयाकडून दिलासा मिळत नाही, म्हणून ती आमची भूमिका आज मागं घेतली. आणि आम्ही आता कुठलंही त्यांना रस्त्यावर अडवणार नाहीत, कायदा हातात घेणार नाहीत किंवा त्यांची गाडी अडवणार आहेत असं आम्ही म्हणलो नाही आणि आम्ही तसं करणार नाही. उलट आम्हाला अशी माहिती मिळाली की काही गुप्तहेर मा पोलिसामार्फत, काही लोकांमार्फत की काही हेच काही तथाकथित नेते भुजबळ साहेबाची गाडी अडवणं, इतर नेत्याची गाडी अडवणं, कुणाच्या गाडीवर एखादा दगड मारणं, काहीतरी जाळपोळ करणं, हे करायचं, त्यांनीच करायचं. ओबीसीची सहानुभूती मिळवायची, ओबीसीची गर्दी जमवायची आणि त्यासाठी हे करायचं. नाव कोणावर घालायचं, आमच्यावर करायचं. मराठ्यांनी केलं, Gangadhar Kalkute केलं, युवराज मस्केने केलं, संजय गोडसेंनी केलं, दिलीप पिंगळेंनी केलं असं म्हणायचं. हे जे त्यांचं षडयंत्र आहे ना, हे आम्हाला समजल्यामुळं आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आहे. मनोजदादांनी सुद्धा बाईट देताना सांगितलं होतं की समाजानं असं काही करू नये, त्यांची भूमिका मीडियातून समजली त्याही गोष्टीमुळं. तसेच आमच्या एक सुलभा सोळंके ताई येतात, त्यांचंही निधन झालं आहे त्या गोष्टीमुळं, या दोन गोष्टीमुळं. आणि विशेष करून जो उपसमिती आहे ओबीसीची, त्याच्यात एक बैठक झाली होती, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्याला पहिल्यांदाच देतोय. त्या बैठकीचे मिनिट सरकारनं जाहीर करावं. माननीय भुजबळ साहेबांनी आणि बारा मंत्र्यांनी त्यावर सही केली. त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ज्याच्या नोंदी आहेत त्याला आरक्षण द्यायला विरोध नाही, ते द्या. आणि जे ज्याच्या खोडाखोड आहे, डुप्लिकेट प्रमाणपत्र आहे ते रद्द करा. आमची तीच भूमिका आहे. आमच्या नोंदीत ज्याच्या नोंदीत त्यालाच द्या म्हणतो. तर आम्ही खोटं प्रमाणपत्र घेणाऱ्याला खाडाखोड करून प्रमाणपत्र द्या असं आम्ही म्हणणार नाही. आणि त्याच्यामुळं आमचे प्रशांत भोसले असतील, अभ्यासक आहेत सांगलीचे, किंवा आमचे अनेक काही अभ्यासक आहेत आणि आणखी लोक आहेत आमचे मंत्रालयात, सगळीकडं आमची ही माहिती काढली त्यांनी आणि आम्हाला सांगितलं की बाबा भुजबळ साहेब तिकडं वेगळीच भूमिका मांडतात आणि इकडं वेगळी मांडतात, कोर्टात वेगळीच मांडतात आणि रस्त्यावर वेगळी मांडतात आणि समोर दाखवतात मराठा आरक्षणाला विरोध नाही, पन्नास टक्क्याच्या वरचं द्या म्हणतात, या दहा टक्के दिलंय म्हणतात. आणि त्यांनीच मंगेश ससाने आणि काही लोक कोर्टात पाठवलेत, सोळा टक्क्याला बी त्यांनीच पाठवले होते. मंगेश ससाने आणि ते ढोले मरणा ढोले पाटलाचा सत्कार केला त्यांनी इंदापूरच्या सभेत. मा मराठ्यांचं सोळा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात घालवल्याबद्दल भुजबळ साहेबांनी आणि शेंडगे साहेबांनी तिथं विरोध केला. जर तो विरोध केला नसता तर आज मराठा ओबीसी वाद झाला नसता, मराठा ओबीसी संघर्ष झाला नसता. परंतु भुजबळ साहेब आणि त्यांची असमता परिषद मी म्हणेल, त्यांनी ते ओबीसीला धोका न पोहोचणारं सोळा टक्के आरक्षण घालवलं. म्हणून आज त्याच्यानंतर आम्ही अभ्यास केला, आम्ही माहिती घेतली आणि मनोजदादासारखा एक समाजाला स्वच्छ प्रतिमेचा प्रामाणिक माणूस नेतृत्व मिळाला आणि त्यांनी दोन वर्षात सगळ्या नोंदी शोधून काढल्या आणि त्यांच्या आमच्या लक्षात आलं की आमचं आरक्षण तर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आम्ही आरक्षणात आहेत हे आम्हाला माहिती झालं. त्याच्यामुळं मग आम्ही तो संवैधानिक लढा सुरू केला. शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी निघाल्या आणि हजारो नाही लाखो प्रमाणपत्र निघाले. मग हे जे झालं ना, हे जे पाप आहे ना की मराठा ओबीसी वाद लावायचं, हे भुजबळ साहेबाचं आहे आणि त्यांच्या समता परिषदेचं आहे. ते जर सोळा टक्के आरक्षण उडवत नाहीत तर आज मराठा ओबीसी वाद झाला नसता आणि त्यांना इथं यायची गरज लागली नसती. हा दोन मार्च तेवीस मार्चचा जी आर आम्ही जाळला नसता, दोन तारखेचा जी आर त्यांनी जाळला नसता. परंतु हे सगळं मराठा ओबीसी वाद निर्माण करून ओबीसीचा नेता व्हायची ह्या काही लोकांना घाई झाली. दोन तीन जातीतले नेते आहेत, समाज नाही, बाकी सगळा समाज आमच्यासोबत आहे, सगळ्या अठरा पगड जातीतले, परंतु दोन चार जातीतले नेते आहेत काही, त्यांना त्यांच्या जातीचा नेता न होता ओबीसीचा नेता व्हायचे. परंतु आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे, लोकमत असेल, आर एन ओ असेल किंवा सगळ्या चॅनलच्या माध्यमातून तीनशे ऐंशीच्या पुढं जाती आहेत ओबीसीत. ठराविक चार दोन जाती सोडता शिवभोजन थाळी भुजबळ साहेबांनी किती जातीतल्या लोकांना दिलं आज जाहीर करावं. इथं आजच्या सभेत त्यांनी जाहीर करावं किती माझ्या समाजाच्या लोकाला किंवा त्यांच्याच कार्यकर्त्याला, माझ्या समाजाला द्यायला आमचा आक्षेप नाही, त्यांच्या कार्यकर्त्यालाच कसे शिवभोजन थाळी दिली, त्यांच्याच कार्यकर्त्याला पी डब्ल्यू डीच्या काळात कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट कसे दिले आणि काही लोकांना आमच्या वर्गात दिले तरी टक्केवारी घेऊन दिले. पण तरीही त्यांनी सगळ्या जाती धर्मातल्या एका तरी ओबीसीच्या ज्या छोट्या छोट्या जाती त्यांना मुलाच्या जागेवर आमदारकी द्यायला पाहिजे होती, पुतण्याच्या जागेवर खासदारकी द्यायला पाहिजे होती. इथले जे नेते आहेत त्यांना अन्न महामंडळाचं सदस्य अध्यक्ष केलं, ते एखाद्या बारा पलुतेदार अठरा लुदातल्या एखाद्या गरिबाला देता आलं असतं, दिलं का त्यांनी? पण त्यांना फक्त तीनशे ऐंशी जाती फक्त आरक्षणासाठीच्या मराठीच्या विरोधात लढण्यासाठी आणि ओबीसीचा नेता होण्यासाठी लागतात, मराठा समाजाला विरोध करायसाठी लागतात. बाकी या बाकीच्या जातीचं ते काही करत नाहीत, कल्याण करत नाहीत. त्या सगळ्या जातीला फक्त गोड गोड बोलतात पण त्यांचे काही कामं करत नाहीत. त्यांचा का त्या त्यातल्या तीनशे ऐंशीपैकी अनेक जाती हाके सांगत असतात, अनेक जाती आहेत की त्यांनी मंत्रालयसुद्धा पाहिलं नाही, त्या गाव कुसापासून खूप लांब आहेत. त्यांच्यासाठी भुजबळ साहेबांनी करावं ना काहीतरी. स्वतःच्याच नेत्या कार्यकर्त्यासाठी आणि स्वतःच्याच कुटुंबासाठी करण्यापेक्षा या तीनशे पंच्याऐंशी जातीच्या ते आधी काहीतरी रचनात्मक काम करून दाखवावं आणि मग त्यांनी सगळ्या ओबीसीचा नेता आहे असं सांगावं. त्याच्यामुळं आमची विनंती आहे, आम्ही तुमचा रस्ता अडवणार नाहीत, गाडी अडवणार नाहीत किंवा आणखी कुठलं कायदा हातात घेणार कृत्य करणार नाहीत. आमच्या आडून जर कोणी करत असेल तर पोलिसांना, माननीय पोलीस अधीक्षकांना विनंती आहे, ते जसं करणाऱ्याला तात्काळ रोका, त्यांच्यावर कारवाई करा. हे काही तथाकथित ओबीसीच्या नेत्याकडून असं होण्याची शक्यता आहे आणि त्यांचं नाव आमच्यावर घालायचं, म्हणायचं हे मराठ्यांनी केलं, आम्ही दोन चार जणांनी केलं म्हणायचं आणि त्यातून मराठा ओबीसीत वाद लावायचा आणि पुन्हा वातावरण गरम करायचं षडयंत्र हे काही लोकांचं ते हाणून पाडा. आम्ही काही कायदा हातात घेणार नाहीत, आम्ही तर इथं बसलोत आणि आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला कालपासूनच सांगितलं आहे आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. कोर्टातून आपल्याला त्यांना रोखायचं होतं, परंतु कोर्टाचे आदेश आम्हाला मिळाले नाहीत, आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाहीत, वेळ कमी पडला. राज्यपालाकडून आम्हाला तसे आदेश मिळाले नाही म्हणून आम्हाला त्यांना रोखता येत नाही. त्यामुळे येऊ द्यावं, त्यांच्या सभा घेऊ द्यावी आणि त्यांना लोकशाही मार्गाने आमचा कायमचा विरोध आहे तो कायम राहील. पण संविधानिक मार्गानं न्यायाच्या चौकटीत बसून आम्ही आणि कायद्याच्या चौकटीत बसून आम्ही पुढची लढाई कोर्टातसुद्धा आणि रस्त्यावरसुद्धा लढू, ती नियमाने लढू.